नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज मी तुम्हाला पवित्र आपलं झाड उंबराचं याबद्दल तुम्हाला माहिती देतोय. तर उंबराचं झाड जसं आध्यात्मिकदृष्ट्या पवित्र आहे तसंच आपल्या आयुर्वेदात सुद्धा त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
मंडळी, असं म्हणतात की उंबराच्या झाडावर भगवान दत्तगुरूचा वास असतो, म्हणून बरेचसे मंडळी बघा उंबराच्या झाडाखाली पोथी पूजा अर्चा करतात किंवा उंबराच्या झाडाची सावली एकदम थंड असते, त्यामुळं तिथं सावलीखाली लोक बसतात, शांत वाटते. तसंच बघा एक अजून असं अध्यात्माच्या दृष्टीने असं म्हणतात की भगवान विष्णूने नृसिंह अवतारात हिरण्यकशिपूचा उंबरठ्यावर बसून आपल्या नखाने वध केला, तेव्हा भगवान विष्णूचा म्हणजे नरसिंह अवतारात जो नखांचा दाह झाला, जी नखांना वेदना आग झाली, तर ती शांत होण्यासाठी जेव्हा त्याने आपली नखं उंबराच्या खोडात खुपसली तेव्हा त्यांचा नखांचा दाह शांत झाला. आज माझे मित्र राजू कोर आहे, त्यांनाही उंबराची माहिती जाणून घ्यायची होती, त्यामुळे आज सोबत ते होते आणि त्यांनी कॅमेरामन म्हणून माझं खूपच मोलाचं सहकार्य आज केलंय. तर त्यांना चला तर मग आता आपण उंबराबद्दल सविस्तर माहिती जाणूनच घेऊया. मी या अगोदरही गालभोंगे याबद्दल माहिती दिली आहे. तर बरं मंडळी, गालभोंगे, गालगुंड, galfugi, गालफो हा एक संसर्गजन्य आजार आहे. तर तो त्या आजाराबद्दल एक साधा सोपा उपाय काय करायचा, आपण जे सूर्योदय होतो ना, सूर्योदयापूर्वी म्हणजे सकाळी सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी उंबराच्या झाडाचा चीक काढून आणायचा आणि जिथं गालभोंगे झाले, गालफ झालंय, आता विविध भागात वेगवेगळी नाव असतात, तर ती सूज आले त्याच्यावर जर लेप दिला तर गालभोंगे या आजारात किंवा हे गालगुंड या आजारात सूज कमी होऊन लवकर आराम मिळतो. एवढं हे असं उंबराचं चीक आयुर्वेदिक आणि रामबाण आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मंडळी बघा, आपले मंडळी बरेचसे शेतकरी बांधव असतात, काही काम करत असताना अचानक विंचू बिंचू चावला तर तुम्ही दवाखान्यात जाच, मी दवाखान्यात जाऊ नका असं कधीच सांगणार नाही, तुम्ही दवाखान्यात जा, परंतु तुम्हाला तात्पुरती त्वरित आराम किंवा थोडीशी वेदना तुमची कमी होण्यासाठी तुम्ही काय करता, विंचू चावला तर झाडाची पाने उंबराची वाटायची चांगली आणि त्याची पेस्ट विंचू चावलेल्या जागेवर जर बांधली तर तुमची वेदना हळूहळू कमी होतील आणि तुम्हाला आराम मिळेल. असं हे उंबराची पानंसुद्धा खूपच आयुर्वेदिक आणि उपयोगी आहे. तसंच मंडळी बघा, अचानक कधीतरी असा काही कारणास्तव उलट्या होतात, उलटी थांबत नसेल तर वांटीसाठी साधा आणि सोपा उपाय आहे. काय करायचं, हे उंबराची पानं तोडायची, त्याच्यावर जे छोटे छोटे फोड आलेले असतात बघा, गोल असतात, तर ते फोड कुटायचे आणि अर्धा कप साधारण पाणी टाकून ते कुटून त्याचे रस काढून जर ते पिलं तर तुमची उलटी त्वरित थांबून जाईल. असं हे एवढं आयुर्वेदिक आहे. किंवा दुसरं वांटीसाठी उंबराची साल दिली कुटून प्यायला तरीही उलटी थांबते, असं हे आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. आणि तसेच बघा, अचानक कधीतरी अतिसार होतात, जुलाब होतात, तर उंबराची कोवळी कोवळी पाने घ्यायची, त्याचा रस काढायचा चांगला एखाद कप असं चांगलं, आणि तो रस जर पिला सकाळ संध्याकाळ तर अतिसार जुलाब हे सुद्धा थांबण्यास मदत होते. तर एवढं हे चांगलं उपयोगी आहे. तसंच बघा, कफ होतो, खोकला होतो, तसंच कधी कधी बघा नाकातून रक्त येतंय किंवा लघवी करताना जळजळ होते, आग होते, लघवीतून रक्त येते, तर यासाठी साधा आणि सोपा उपाय. आमची ग्रामीण भागातली पोरं किंवा माणसं जंगलात गेली की उंबराची फळं खातातच, पण आता यासाठी हा साधा सोपा उपाय, काहीच करायचं नाही. काय करायचं, मस्त उंबराची फळं घ्यायची, दोन चार फळं मस्त खायची, याने तुमचा कफ सुद्धा बरा होणार, नाकातून येणार रक्त सुद्धा थांबणार किंवा लघवीतून येणार रक्त किंवा जी आग होते, जळजळ होते ही थांबून जाईल. एवढं असं हे उंबराची पानं फळं उपयोगी आहेत. तर तसंच बघा, अचानक कोणाला बघा पित्ताचा त्रास होतो, जर ज्यांना ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी उंबराला जी कोवळी कोवळी पानं येतात ना, ती काय करायची, सावलीत आणून सुकवायची चांगली. सावलीत सुकवल्यानंतर त्याचं असं चूर्ण बनवायचं आणि ते चूर्ण मधासोबत जर घेतलं, समजा एक चमचा चूर्ण आणि त्याच्यात तेवढंच मध किंवा दोन चमचे मध टाकून जर सकाळ दुपार संध्याकाळ असं घेतलं तर तुमचा पित्ताचा त्रास पूर्णपणे निघून जाईल. असं हे चांगलं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसंच बघा, तुम्हाला बऱ्याचशा जणांना माहीत आहे का, आपल्या उंबराच्या झाडापासून पाणी मिळतं. तर उंबराच्या झाडाचं पाणी जर मुतखडा असेल आणि तुम्ही मुतखडा जर उंबराच्या झाडाचं पाणी पिलं तर मुतखडा होत नाही, असला तर तो विरघळून जाण्यास मदत होते. एवढं असं हे आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना मधुमेहाचा त्रास असतो, तर मधुमेहाच्या याने काय करायचं, तर उंबराचं पाणी असते ते काढायचं आणि ते उंबराचं पाणी जर रोज सकाळ दुपार संध्याकाळ एक एक कप पिला तर तुमचा मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसंच ज्यांना ज्यांना बघा कधीतरी असं कांजण्या गोवर असं होतात आणि त्यामुळं शरीराचा दाह होतो, आग होते, शरीरात उष्णता तयार होते, तर ही उष्णता निघून जाण्यास उंबराचं जर पाणी पिलं तर शरीरातली उष्णता पूर्णपणे कमी होते, मधुमेहात आराम मिळतो. एवढं हे चांगलं असं हे आहे उंबराचं पाणी आयुर्वेदिक आहे. तर उंबराचं पाणी कसं काढायचं काय ते आपण आता पुढे सविस्तरच बघू.
पाणी तुम्हाला जर काढायचं असेल तर कसं काढाल, तर तुम्ही नदीकाठची जागा निवडायची असेल, नदीकाठच्या जवळचा उंबर असेल तो जर निवडला तर तिथले जर नदीकाठची जर उंबराच्या झाडाची मुळी मोठी जशी साधारण अशी मोठी बसेल किंवा मोठी कट करायची आणि तिथे एक मडकं घ्यायचं आणि त्याला फडकं बांधायचं वरून आणि ते रात्रभर ठेवलं तर ते रात्रभर भरून सुद्धा जाईल, एवढं पाणी निघेल. तर तुम्हाला आता उंबराचं पाणी कसं निघते आणि कसं काढायचं ते दाखवतोय. तर बघा आता हे उंबराचं झाड आहे, आपण या झाडाजवळ चाललोय आणि माझ्यासोबत आमचे मित्र राजू हे आहेत, आज ते कॅमेरामन ते स्वतः बनलेले आहेत. तर तुम्हाला आता दाखवतो बघा, हे बघा इकडनं हे झाड असं इकडनं खोड आलंय बघा ही, आणि ही मुळी आहे ना इथं थोडीशी आता इथे ही कट केलेली आहे बघा. तर कट केले बघा, आता हे इथून बघा हे पाणी निघतंय, हे आता कट केलेलं आहे तिथून. आता हे बघा एवढं पाणी साचलेलं आहे. तर हे आता काही आम्ही अगोदरच लावलेलं होतं, पण ते कोणीतरी माहिती दिली आधीच, मी त्याच्यामुळे ते काढून नेलं. तर आता जेवढं भेटलं तेवढं आपण आता नंतर बाकीचं उद्याला. पण असं हे उंबराच्या झाडाचं पाणी काढायचं आहे, तर तुम्ही असं कुठेही करू शकता. मंडळी, आत्ताच मी तुम्हाला दाखवलं उंबराचं पाणी कसं काढायचं, कुठली जागा निवडायची, कसं तोडायचं काय याबद्दल माहिती दिली. आता बघा मी तोडलेलं होतं तिथं हे लावलेलं बघा हे पाणी आता एवढं मी याच्यात आहे बघा, हे बाटलीत काढलेलं आहे. असं पूर्ण भेटलं असतं पण काही वेळापूर्वीच कोणीतरी नेलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं आहे. तर तुम्हाला असं तुम्ही करू शकता.
बघा मंडळी, काही व्यक्ती नेहमी नेहमी आजारी असतात. मग आजारी असल्यामुळं त्यांना ती आजाराची कडकी बसते, थकवा येतो, ग्लानी येते. मग ती दूर करायला तुम्ही काय करू शकता बघा, मी सांगितल्याप्रमाणे सेम काय उंबराची मुळी तोडायची चांगली आणि त्याच्यात ते निघणारं शुद्ध पाणी मस्त गाळून घ्यायचं आणि त्याच्यात खडी साखर टाकायची आणि खडी साखरेबरोबर रोज जर सकाळ दुपार संध्याकाळ जर एक एक कप जर सात दिवस पिला ना तुम्ही जर उंबराचं पाणी, तर तुमच्या आजारपणाचा थकवा, ग्लानी, जी आजारपणाची कडकी ती पूर्णपणे निघून जाईल हो. एवढं असं हे आयुर्वेदिक उंबराचं पाणी आहे. तर तुम्ही ह्या उंबराच्या पाण्याचा नक्कीच उपयोग करा. आणि तसेच बघा बऱ्याचशा जणांना बघा गरमीमुळं काही जखमा होतात, तर त्या गरमीच्या जखमा जर झाल्या असतील तर त्या गरमीच्या जखम झालेल्या जागेवर जर उंबराची मुळी उगाळून जर घासून त्या जखमेवर लावली तर त्याने त्या जखमेला थंडावा येतो आणि ती जखम लवकर भरते आणि बरे होत आहे. एवढं असं हे खूप चांगलं उंबराची मुळीचा सुद्धा उपयोग आहे. तसेच बघा ज्या माता भगिनी असतात त्यांना ऋतुप्राप्तीच होत नाही, मासिक पाळी येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, उंबराची साल असते ना, सालीवर जी हिरवं निळ असते ना कवच, ती वरच्यावर काढायची आणि तीच निळ जर तासून जर रोज पाण्यातून सकाळ संध्याकाळ जर सात दिवस पिली तर तुम्हाला जी ऋतुप्राप्तीची अडचण आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होईल. एवढं असं हे आयुर्वेदिक हा उंबर आहे, तर तुम्ही याचा असाही वापर करू शकता. दुसरी गोष्ट अजून बघा, बऱ्याचशा जणांना कधी कधी अचानक आव पडणे, चिकट संडास होते, तर त्यांनी काय करायचं, आपलं दही असते, दही घ्यायचं, दह्यात जर उंबराचं चीक टाकू जर पिलं तर तुमची आव ही थांबण्यास मदत होईल. एवढं असं चांगलं महत्त्वाचा उपयोग आहे. अजून एक बघा, मला अशा बऱ्याचशा जणांची समस्या होती, बऱ्याचशा जणांना बघा घाम येतो फार, सारखा सारखा घाम येतो. कारण का तर अंगात उष्णता आहे, हीट आहे, त्यासाठी तुम्ही उंबराचं पाणी पिऊ शकता. किंवा दुसरा एक साधा सोपा उपाय आहे काय, तर तुम्ही उंबराची साल आणि हरळीच्या मुळ्या जर एकत्र कुटल्या आणि हे सकाळ संध्याकाळ जर तुम्ही सात ते आठ दिवस जर उपाशीपोटी जर पिलं तर तुम्हाला नेहमी येणारा घाम हा कमी होईल आणि तुमचा घाम जो अतिरिक्त घाम नियंत्रणात होईल. एवढं असं हे उंबर असा आयुर्वेदिक आणि उपयोगी आहे. मंडळी, मला एक सांगावंसं वाटते, तुम्ही माझा व्हिडिओ जर बघतच असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कारण का तर आपण अनेक चॅनल बघतो, लाईक करतो, सबस्क्राईब करतो, तर मला जर तुम्ही असं लाईक आणि सबस्क्राईब केलं तर माझं एक प्रोत्साहन वाढेल आणि तुम्हाला मला नवीन नवीन माहिती जरा सादर करायला थोडा हुरूप येईल. तसेच या व्हिडिओची लिंक तुम्ही बघतच असाल तर तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी, तुमच्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या आपल्या उंबराच्या बद्दल दिलेली माहिती, आयुर्वेदिक उपचार ही माहिती होईल व त्यांनाही काहीतरी उपयोग होईल.
आज तुम्हाला उंबर जलाबद्दल दिलेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याचे फायदे माहिती होतील. धन्यवाद.